नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींमध्ये सर्वात लक्षवेधी ठरणारा लोकसभा मतदारसंघ आहे बारामतीचा. राष्ट्रवादीचा परंपरागत मतदारसंघ आता राष्ट्रवादीच्याच अस्तित्वाची लढाई बनला आहे. पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि नणंद विरुद्ध भावजे अशी लढत या ठिकाणी होणार आहे. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या प्रचार करताना एकमेकींना वरचढ ठरण्याचा आणि प्रचारामध्ये आमने सामने येण्याच्या घटना ह्या वारंवार घडत आहेत. मात्र आता सुळे आणि पवार या दोन्ही उमेदवार एकाच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्यानं दोन्ही उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळेच बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद विरुद्ध भावजे पुन्हा एकदा सामना होणार आहे. पाहुयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून धडाक्यात प्रचार चालू आहे. तशीच धडाक्यात टीका टिप्पणी सुद्धा सुरू आहे. सुरुवातीला बारामतीची निवडणूक पवार विरुद्ध पवार आहे अशी टीका केली गेली. ही निवडणूक पवार विरुद्ध सुळे अशी आहे असं प्रत्युत्तर देण्यात आलं. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी मी माझ्या मेरिटवर मत मागते अशी खोचक टीका केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आतापर्यंत साहेबांना, त्यानंतर लेकीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या, या निवडणुकीमध्ये पवार आडनावावर लक्ष ठेवा अशा आशयाचं विधान केलं. त्यावर पुन्हा मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार ओळखा असा प्रतिवाद खुद्द sharadpawar यांनीच केला.
नुकतंच अजित पवारांनी सासरी येऊन चाळीस वर्ष झाले तरी ती बाहेरचीच कशी असा प्रश्न उपस्थित केला. त्याचबरोबर सासूचे दिवस संपले, आता सुनेचे येऊ द्या असं देखील ते म्हणाले. त्यावर शरद पवारांनी आपल्या विधानाचा विपर्यास केला गेला अशी प्रतिक्रिया दिली. तर आता अजित पवार हे इतके दिवस विद्यमान खासदारासाठी म्हणजेच सुप्रिया सुळेंसाठी मतं मागत होतो, आता बायकोसाठी मतं मागतोय असं देखील विधान केलं. त्यामुळेच सध्या दोन्ही उमेदवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून एकमेकांवर टीकास्त्र सोडण्यात येत आहेत.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची एकमेकींवर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या टीका चालू असतानाच एकदा प्रचारादरम्यान समोरासमोर आल्या होत्या. बारामतीतल्या काळेश्वर मंदिरात या दोघीही आमनेसामने आल्या. यावेळी मात्र त्यांनी एकमेकींशी गळाभेट घेतली. त्यांच्यात कोणतंही वितृष्ट असल्याचं जाणवलं देखील नाही. त्यावरून राजकीय वर्तुळात विविध चर्चा देखील रंगल्या होत्या. तर सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी मोठ्या भावाची बायको ही आई समान असते, वहिनी माझ्यासाठी आई समान आहेत अशी प्रतिक्रिया दिली होती. तर नुकतंच सुनेत्रा पवार यांनीही निवडणुकीनंतर पवार कुटुंब एकत्र येईल असं विधान केलं होतं. त्यामुळेच कधी गोड तर कधी तिखट अशा प्रकारची विधानं दोन्ही उमेदवारांकडून केली जात आहेत.
मात्र वेळोवेळी आपलं शक्ती प्रदर्शन करण्याची संधी मात्र दोघींनीही सोडलेली नाही.
दोन ते तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या या संघर्षानंतर आज दोनही उमेदवार एकाच वेळी एकाच ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्थात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र याच वेळी सुनेत्रा पवार यांच्या समर्थनार्थ खुद्द मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांच्या सभा होणार आहेत, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ sharadpawar, जयंत पाटील, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात, sanjayraut अशा सर्वच महाविकास आघाडीमधील बड्या नेत्यांच्या सुद्धा सभा होणार आहे. अर्थात या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे आणि हे शक्ती प्रदर्शन खरं तर जनतेला दाखवण्यासाठी नसून, मतदारांना दाखवण्यासाठी नसून एकमेकांना म्हणजेच विरोधकांना दाखवण्यासाठी असणार आहे. आणि याच शक्ती प्रदर्शनामध्ये नेमकं कोण वरचढ ठरणार याकडे सध्या सगळ्यांचंच लक्ष लागलंय.